Hello friends, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत मटर की मठरी आणि लेअरवाली मठरी बघणार आहोत. त्यासाठी मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे. हा आता ओवा हाताने असा चोळून टाकायचा आणि आता आपण तुपाचं कडकडीत मोहन करणार आहोत. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये पॅन घेतलेला आहे छोटा, त्यामध्ये आपण हे 3 चमचे तूप गरम करूया कडकडीत असं आणि ते घालूयात. मोठ्या चमच्याने ह्या बरोबर 3 चमचे होतात आणि हा आपण गरम करून घालूया. आता तूप आपलं कडकडतं तोपर्यंत ह्याच्यामध्ये घालून घ्या चवीप्रमाणे मीठ आणि आता आपण हे एकत्र करून घेऊयात. पहिली कणिक मळूयात, नंतर आपण ह्याचं पुढचं सारण बघूयात. आता मी थोडासा असा भाग पोर्शन मधून असा हे केलेलं आहे, जसं आपण पीठ मळायला घेतो म्हणजे भाकरीचं, तसं मी केलेलं आहे. आता त्यामध्ये घालूयात अगदी हे तुपाचं कडकडीत असं मोहन, हे बघा. आणि ते थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे हाताने याला चोळून घेऊयात. कडकडीतच घालायचं मोहन हे. आणि आता आपण हे असं हाताला सगळीकडे हाताने आपण असं चोळून घेणार आहोत, जेणेकरून ते पिठाला सगळीकडे हे पसरलं जाईल. असं आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. हे जे मोहन आहे हे सगळीकडे पिठाला पसरेल एकसारखं, म्हणून हे पिठाला लावून चोळून घ्यायचं. जर तुम्हाला अंदाज नाही लागला तर पिठाचा अशी मूठ होईल इथपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये हे घालायचं आहे, मोहन घालायचं आहे, जेणेकरून ह्याला खूप लेयर्स पण सुटतील आणि कुरकुरीत अशी ती खूप वेळ राहील. यासाठी आपण हे मोहन घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत, थोडं घालत आणि मळून घेऊयात. जास्त लागत नाही ह्याला पाणी, कारण आधीच तुपाचं आपण मोहन घातलेलं आहे. खूप छान होते आणि चवीला सुद्धा मस्त लागते. आता आपण याचा एक टाईट डो करून घेऊयात.
हा बघा, असा मी हा टाईट डो करून घेतलेला आहे. आणि आता आपण हे एक 20 ते 25 मिनटं आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊयात. आणि आता फिलिंग बघूयात. आता फिलिंगसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. मी पहिली एक मटार घेतलेला आहे. ताजे मटार मी बॉईल करून घेतलेले आहेत एक वाटीभर. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, उकडलेला बटाटा आहे. कोथिंबीर घेतलेली आहे मी. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आलं घेतलेलं आहे. 1.5 चमचा मी धने, अर्धा चमचा मी बडीशोप घेतलेले, चवीप्रमाणे मीठ आणि जिरे घेतलेले आहे. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे वाटाणे. हे जे आहेत हे बॉईल करून घेतलेले वाटाणे, यामध्ये घालूयात कोथिंबीर, यामध्येच घालूयात आता हे धने, सुके धने आहेत ते, बडीशोप, हिरवी मिरची रफली घालायची, आपोआप बारीक होते ती. 1 चमचाभर जिरे आणि आता हे आलं घालायचं कट करून, हे आलं घेतलेलं आहे कट करून, आणि थोडंसं मीठ घालायचं. आणि आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आता मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता मी हे एका भांड्यात काढून घेते. आता मी हे एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला बारीकशी फोडणी देणार आहोत. ती फोडणी बघूया. कढई गरम करायला ठेवले होते आणि त्या कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. आणि त्या तुपामध्ये घालूया हिंग, हा चाट मसाला घालूया. आणि आता हे आपण जाड भरड असं मी बारीक करून घेतलेलं आहे. मटर घालून घेतल्यानंतर आपण हे परतून घेऊया. बघा, आता मी असं परतून घेतलेलं आहे आणि आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. जो मगाशी मी बटाटा घेतलेला तो आधी मी किसून घेतलेला आहे आणि त्यामध्येच घालूयात आपण हे फिलिंग जे आपण वाटाण्याचं परतलेलं होतं ते. तर त्यामध्येच घालूया ही कसुरी मेथी. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही घाला. आणि चव आणि टेस्ट खूप छान येते. आता ह्याच्यामध्ये घालूया गरम मसाला. गरम मसाला मी फक्त अर्धा चमचा घालते.
आणि बटाटा घेतला त्यामुळे थोडंसं मीठ घालून घेते मी. आणि आता मी हे एकत्र करून घेते. आता मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. त्यात आपण पिठाकडे बघूयात. आता हे पिठाला आणखीन एकदा मळून घेऊयात आणि ह्याचे गोळे करून घेऊयात छोटे छोटे. मी गोळे करून घेते. बघा आता हे गोळे झालेले आहेत. आता आपण हे लाटून घेऊयात. मी ह्यातला एक गोळा घेते आणि जितका आपल्याला पातळ होईल तितका आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. ह्याला लावायला पीठ वगैरे काहीच लागत नाही, हे खूप अगदी सहज लाटले जातात. आणि आपल्याला हे पातळ असे लाटून घ्यायचं आहे. सगळे मी लाटून घेते. हे बघा आपल्याला इतके असे पातळ लाटून घ्यायचे आहेत. बघा हात सुद्धा माझा दिसतोय, इतके पातळ असे लाटून घ्यायचे हे असे सगळे. हे बघा मी असे हे पातळ सगळे लाटून घेतलेले आहे. आणि ह्याला लावण्यासाठी मी साठा केलेला आहे. तो साठा म्हणजे ह्याच्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून मी असं हा साठा तयार केलेला आहे. आता बघूया. आता मी एक पान घेतलेलं आहे लाटलेला आणि त्याला सगळीकडे असा साठा लावून घेते. कडेपर्यंत लावून घ्यायचा आहे साठा तो. त्याच्यावरती आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे आणि त्याला सुद्धा साठा लावून घ्यायचा असा. खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात हे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही तुम्ही फिलिंग भरू शकताय. जसं नुसताच बटाट्याचं भरू शकताय, इव्हन पपसाठी वगैरे बाहेर मिळतं कोबीचं, ते सुद्धा तुम्ही फिलिंग करू शकताय. असेच सेम प्रोसेस तुम्ही ह्याच्यामध्ये कुठलंही दुसरं फिलिंग भरून सुद्धा तुम्ही त्याची मठरी करू शकताय. आता मी हे सगळं असं पानांना लावून घेते. सगळं आता मी पिठाला लावून घेतलेलं. आता ह्याचा आपण एक टाईट असा रोल करून घ्यायचा.
घरात लहान मुलं असली की बाबा त्यांना खूप कुतूहल असतं प्रत्येक गोष्टीचं.
काय करते तू? काय करते?
तुला खाऊ करते,
कसली?
मठरी करते, मठरी.
कसली मटरी?
तर आता आपल्याला हे रोल सगळे टाईट करून घेतलेले आहे.
कसलं मटरी करते मटरी?
बघ मरे कसं करणार ते.
मी खाऊन जाय बघते मटरी.
होय, तर तळल्यानंतर खाऊन बघायचं.
होय खाऊन होय तर.
आणि आता आपलं हे तयार आहे. आणि आता आपण हे कट करून घेऊयात. आपण हे कट करून घेऊया. हे सगळे असे मी कट करून घेते. आणि हे बघा असे हे लेअर दिसतात. आता आपण हे असे करून घेऊया. आता मी यातला एक गोळा काढून असा गोल गोल करून घेते. आणि आपल्याला हा असा गोल लाटून घ्यायचा आहे. हे जर असं हे झालं, परत वरती घेऊन आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ लाटायचं नाही आहे, जर असं मध्यमच लाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे बघा, हे बघा, हे असं मी पातळ लाटलेलं आहे बघा. आणि आता याच्यामध्ये आपण हे फिलिंग भरून घेऊया. तुम्ही याला हवा असल्यास करंजीचा सुद्धा आकार देऊ शकताय किंवा गोल सुद्धा आकार देऊ शकताय. आता मी ह्याला थोडंसं बाजूनं पाणी लावून घेते. आणि आता मी हे मिटवून घेते.
मम्मी बटाटी.
तुम्ही करंजीचा सुद्धा आकार देऊ शकता ह्याला, तो सुद्धा आकार देऊन दाखवते. हे बघा, असा मी गोल केलेला आहे. तुम्हाला मी करंजीचा सुद्धा आकार दाखवते. मी हे असंच पान लाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे मी भरून घेते आणि सेम असंच बाजूनं पाणी लावून घेते आणि हे दुसरं मिटवून घेते. म्हणजे हा झाला करंजीचा आकार. तुम्हाला ह्याला चौकोनी सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता, तुम्ही हवा त्या आकारात तुम्ही देऊ शकताय. मी असेच बाकीचे सगळे करून घेते. हे बघा, मी 4 गोल आकारात, 4 करंजीच्या ह्याच्यामध्ये मी आकारामध्ये करून घेतलेले आहेत. आता मी हे तळून घेते. तळण्यासाठी आपल्याला मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. ते तेल जास्त आपल्याला गरम करायचं नाही आहे. आता मी हे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्या तेलामध्ये हळूच एक एक सोडून घ्यायचं आणि अशाच लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं.
हे बघा, हळूहळू आपल्याला हे लो टू मिडियमवरती घ्यायचे आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये तुपाच्या ऐवजी तुम्ही डालड्याचं सुद्धा मोहन वापरू शकता, त्याने सुद्धा कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात, किंवा तूपसुद्धा वापरलं तरी चालेल. आता मी हे हळू तळून घेते. हे बघा, ह्याला कसे लेअर सुटलेले आहेत बघा. हे बघा, आता आपण हे हळू पलटून घेऊया आणि दोन्ही साईडवरून आपल्याला हे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. बघा, खालून थोडंसं ब्राऊन झालेलं आहे, ह्याचे लेअर बघा सुटलेले आहे. आता आपण हे दोन्ही साईड गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया, सॉरी परतून घेऊया. बघा कसे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत बघा, आणि लेअर पण बघा कसे सुटलेले आहेत त्याचे. बघा, अगदी छान दिसतात हे, खायला सुद्धा हे चवीला लागतात. आता हे काढून घेऊयात आणि आता मी दुसरे तळून घेते असेच. आम्ही सगळे तळून घेतलेले आहेत. अगदी लेअर्स बघायचे किती छान झालेले आहेत, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत हे बघा. हे बघा, हे बघा, करंजीचा आकार सुद्धा छान झालेला आहे. तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, पण ही अतिशय चवीला लागते, छान लागते. तुम्ही करून बघा. तुम्हाला याच्यामध्ये ते जे मी तुपाचं मोहन दाखवलं त्याच्याऐवजी तुम्ही डालड्याचं सुद्धा मोहन तुम्ही वापरू शकता, त्याने सुद्धा क्रिस्पी खूप छान होतो. किंवा तुम्ही आयदर तूप सुद्धा वापरलं तरी सुद्धा चालेल, त्याने सुद्धा हे खूप छान होतं.